हातकणंगलेतील खुनाचा अवघ्या चार तासात छडा, संशयित चार जणांना अटक, तीन अल्पवयीन. हातकणंगले शहरातील रेल्वे भुयारी मार्गानजीक असलेल्या एका बिअर बारच्या समोर झालेल्या विनोद महादेव बजत्री कोरवी याच्या खुनाचा छडा लावण्यात हातकणंगले पोलीस ठाण्याला यश आले आहे. खुनाचा तपास अवघ्या चार तासात लागला असून सर्व संशयित आरोपींना कुंभोज येथील बाबूजमाल डोंगरातून सोमवारी मध्यरात्री ताब्यात घेतले. खुनामध्ये चार संशयितांचा समावेश असून सर्वजण हातकणंगले येथील रहिवासी आहेत. सौरभ हनुमंत कोरवी वय वीस, विनायक रामचंद्र कोरवी वय सतरा राहणार कोरवी गल्ली, ऋतुराज प्रशांत पाटील वय सतरा राहणार शाहूनगर, ओंकार रवींद्र नलवडे वय सोळा बिरदेव मंदिराजवळ अशी संशयित आरोपींची नावे आहेत. यातील तीन संशयित आरोपी हे अल्पवयीन असल्याने त्यांची रवानगी सुधारगृहात करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, हातकणंगले येथील मयत विनोद महादेव बजत्री कोरवी हा रेल्वे भुयारी मार्गालगत असलेल्या बिअर बारमध्ये बसला होता. त्याला संशयित चौघांनी बाहेर बोलावून घेतले. त्यावेळी सर्वजण मधुमंद अवस्थेत असल्याने त्याच्यामध्ये बाचाबाची झाली. त्याचे परिवरण हाणामारीमध्ये होऊन लोखंडी सुरा व रॉडचा वापर करून विनोद कोरवी याच्यावर वर्मी घाव बसल्याने तो जागीच मयत झाला. संशयित आरोपी सौरभ हनुमंत कोरवी याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. खुनाचा तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर मुल्ला, पोलीस अंमलदार अतुल निकम, अमित बोरे, सागर पवार, विकी भंडारे यांच्यासह पोलीस पथकाने केला. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील माने करत आहेत. सत्यासाक्षी न्यूजसाठी हातकणंगलेहून शीतल कांबळे.